एक जण म्हणला येताना बक्षीस घेताना आमचं वादावाद चालल्यानंतर म्हणला की ह्याला राजाची गाडी मारणार नव्हती नव्हती. आमचा पण भरपूर वसुला चालायचा. आमचं तास तीन नंबर फाटी पण जायचे ना, एवढी आम्ही मॅनेज करणार ताकद आहे. झेंडा पण छकड्यानं गाडी सोडायची म्हणले तरी आमच्यात आत्ता पण धमक आहे. ज्यावेळेस नाव लिहिणार आहे स्टेजवर त्याच्या आधीगर स्टेजवर वीस ते पंचवीस लाख रुपये ठेवणार आणि नाव बैलाच देणार बिनजोडला. टिटवीमुळे मथुर हरवणे असं माझं म्हणणं आहे, कारण मथुर हे मथुरच आहे.
आमित पाटील सुपनेकरांची टिटवी. पाटील साहेब नमस्कार.
नमस्ते.
काल कसं कसं काय झालं?
काल काय फायनलला पाच नंबर झाला.
हा, कसं कसं काय कसं होतं मैदान, काय सांगाल?
मैदान गट शिमी शिमीपर्यंत चांगलं एक नंबर मैदान झालं, कोणाचं काय ही नाही.
हा हा
पण फायनल लावायचं नॉर्मली घोळ झाला.
हा
आठ शिमी झालं, नऊ गाड्या फायनलला पळाल्या.
हा हा शिमेला का जरा
त्यामुळे हा शिमीला आणि त्या आमचा विरोध होता नऊ गाड्या सोडायला. नऊ गाड्या सोडताना वाईज आमची बाचाबाच झाली खाली. त्यावेळेस आम्ही म्हणजे संघटनेशी एकनिष्ठ आहे, जी संघटनेचा नियम तो आम्हाला मान्य असतो.
हम्म
तर संघटनेला फोन लावून हे केलेलं तरी नऊ गाड्या झेंडावाले बापू पण थांबलेले, गाड्या सोडत नव्हते. काही जण बैलवाले म्हणले ते की एकाला सपोर्टला गाडी पाहिजे होती कडेला. एक जण म्हणला येताना बक्षीस घेताना आमचं वादावाद चालल्यानंतर म्हणला की ह्याला राजाची गाडी मारणार नव्हती, तो नाशिकचा नाही का राजानं काय ती गाडी पण मारणार नव्हती असं काहीतरी म्हणले.
हम्म हम्म
गाडी मारण्यापेक्षा आमच्या बैला दम होता ती काल आपली गाडी त्या भांडणामुळे लेट सुटली खाली, गाडी लेट सुटली. नॉर्मली आपला बैल तासाकडे झगारलेला जोडीचा नाशिकचा, आणि आपला सहा पाच सहा नंबर झाला. काल
होय पाटील साहेब, टिटवीबद्दल काय सांगाल अजून? कोळ्याचा एक नंबर झाला, तिथनं पुढे चालू जाईल सगळं, मागं पण चालू जाईल.
काही बैल पळतोय आपला, म्हणजे महत्वाचा विषय की आपल्या भागात ज्या ज्यावेळेस मैदान असते मोठे असते त्यावेळेस शंभर टक्के बैल गुलालात नेतोय.
हम्म हम्म
महत्वाचा विषय की कड येऊ मधनं येऊ बैल, आणि महत्वाचा नशिबान आपल्या शिमीला सगळ्या टॉपच्याच गाड्या लागतात ज्या ज्यावेळेस पाहायलाय त्या गोष्टीला मात करून बैल आपल्याला गुलालात नेतोय आणि आपलं नाव ठेवतोय गुलालात.
हा काय चाललंय आता बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला असं वाटतंय, म्हणजे कसं वाटतं काय?
काही काहीच वाटतं की आता हा नाद आपला खानदान आहे, आपली तिसरी पिढी आहे, पण काही काही राहत नाही की नाद बंद करावा वाटतो.
हा
आणि काही काहीच काय म्हणतो की दुसऱ्यासाठी आपण नाद का बंद करायचा असं पण.
का असं का वाटतं?
हेच अशाच की आता कालच्या गोष्टी बघितल्या, आठ सेमी झालं, नऊ फायनलला गाड्या पळाल्या, त्याच्यातून आपल्या बैलांना गाड्या गट सेमी पळून जे असे मीडियाच्या मागणं साईटनं बोलणारे किंवा मैदानातून बाहेर बोलणारे बरेच जण असतात की शासनिकाली एक नंबर नसता झाला म्हणून फायनलला ती गाड्या सोडून देत नव्हती, ती नाशिकच्या राजाची ती गाडी मरणार नव्हती म्हणून ती एक नंबर मैली नाही ते आम्हाला फायनलला विषय सोडा. पण आमच्यात एवढा दम होता की ज्यावेळेस गटाला दुसऱ्या गटात दोन नंबर तासावर त्यांची गाडी निघालेली आणि एक तीन नंबर तासावर टिटवीची गाडी निघालेली, पण टिटवी सगळ्याच्या आधी पहिल्यांदा झोपून आम्ही बैल घेऊन आलेलो फाटीवर, पण ती आली नाही. म्हणजे आम्ही कोणाला भिवून खेळणारे माणसं नव की ते दररोज ते दररोज एक नंबर करत असेल करत असेल बैल टॉपला पळतो, मी काय त्या नंदीला नावं ठेवत नाही. पण जे साईट हिरो बोलतेत ना त्यासनी म्हणावं आधी एक बैल घ्या, पळवा, टॉपला घडवा आणि मग ह्या गोष्टी कमेंट्स करा, म्हणजे कुणाच्याही जनावराच्या विषयी. पण आम्ही काल संघटनेबरोबर होतो म्हणून आम्ही नऊ गाडीला विरोध करत होतो. असं नाही की बाबा ह्यो गाडी मारतोय, हार जीत आहे, कोणाचा एक नंबर होईल, कोणाचा पाच नंबर होईल, कोणाचा फायनलला बाहेर जाईल, फॉल होईल, काही हे नशिबाची गोष्ट आहे. फक्त कसं आहे की ह्याला बेला आणि त्याला बेला, कोण भेटतं ज्यावेळेस गटात ज्याची गाडी एकामेकाची येते त्यावेळेस जो बैलवाला गाडी पळवत नाही त्याला भेला किंवा त्याचं डेअरिंग नाही म्हणतात, पण असं बोलणं चुकीचं आहे. आणि एकूण त्याची गाडी कुणीही मारली त्या आज आम्ही कोणाच्या मारली असेल किंवा आमच्या कोणी गाडी मारली असतील, बैल मालकांचं कधीच काही नसतंय की बाबा ह्यानं गाडी मारली. पण ज्यावेळेस तुम्ही अशा मुलाखत बाईट घेता तुमचा हेतू असतोय काय सोशल मीडिया तर्फे बाबा ह्या बैलाची किंवा ह्या सगळीकडे प्रसिद्धी नाव व्हावं असं गोष्टी असतात, त्यामुळे तुम्ही घेतात. पण तुमच्या ज्या खाली कमेंट्समध्ये जे घरात बसून असतात ना लय बोलणारे, त्यांच्याकडे बैल पण नसतोय आणि बैल असला तरी त्यासनी पळवायचा पण कळत नाही. ते माणसं लय सांगतात की कमेंट्स मध्ये लय बोलतात की असं झालं तसं झालं, अरे तुझ्या घरी बैल नाही तू गावाला कशाला ज्ञान शिकवतोयस. म्हणजे त्या माणसाने व्हायचं थोडं कमेंट्स करताना विचार करून कमेंट्स करा, कोणाबद्दल किंवा काय करतोय कमेंट्स ते पण विचार करा. मी म्हणत नाही की मी मोठा आहे किंवा अतिशहाणा आहे, असे भरपूर बैलगाडी मालक आहेत की एकोणत्याची तुम्ही चांगल्या माणसांच्या कमेंट्सद्वारे तुम्ही ही करू नका, त्यासनी म्हणजे डोक्यात राग येऊन देऊ नका. आज विलास पैलवान असतील किंवा शेवाळेबा असतील, बरेच जण आहेत बघा तुम्ही संघटनेसाठी झटणारे, ते शेवाळेबासनी तर त्यांचा दररोजचा व्यवसाय किंवा वेळ एक नाही हा यांच्या धंद्या व्यवसायाला पुरत नाही, तरी ते माणसं तसली मोठी माणसं तुमचं कॉल उचलतेत आणि निर्णय देतात किंवा संघटने चालावी, बैलगाडी क्षेत्र पुढे चालावं त्यासाठी ते फोन उचलतेत किंवा बाकीच्या मैदानात सपोर्ट करतात बैल मालकाला. पण बैल मालकाला काय आलं पाहिजे की त्या शेवाळ्याबांचा काय फायदा आहे तुमचा निर्णय देऊन किंवा निकाल देऊन, ते फक्त क्षेत्र चालवण्यासाठीच तो माणूस फक्त धडपडतोय ना. मग ज्यावेळेस ते निकाल देतात किंवा ही त्यावेळेस तुम्ही पण त्यांच्याबरोबर उभं राहा ना. ज्यावेळेस तुमच्यावर अन्याय होतोय त्यावेळेस तुम्ही त्या माणसाने फोन करणार, आणि ज्यावेळेस दुसऱ्याचा एकूण त्याचा अन्याय होत असेल आणि त्यावेळेस तुम्ही सात आठ बैल मालका असशीला, त्यावेळेस तुम्ही का म्हण तिथं घेणार भूमिका? प्रत्येक वेळेस त्यासनीच काय तुम्ही काय आपल्या संघटनेने असं केलंय का, त्यासनी पगारावर काय ठेवलंय का, किंवा त्यांचा काय फायदा आहे का? मी असं बोलणं चुकीचं आहे, पण फायदा आहे का? फक्त बैल मालक सुधारला पाहिजे. आणि आजपर्यंत असं वाटत असेल की आमचा उशीर आहे, ह्याच्या आधी जेव्हा मीडिया नव्हती किंवा काय नव्हती, आमचा पण भरपूर वसुला चालायचा. आमचं तास तीन नंबर फाटी पण जायचे ना, एवढी आम्ही मॅनेज करणारी ताकद आहे. झेंडा पण छकड्यानं गाडी सोडायची म्हणले तरी आमच्यात आत्ता पण धमक आहे, कॅमेरा बंद करून ठेवा येऊन. फक्त कसं आहे जी चाललंय ह्याच्यात आत्ता चांगल्या सुधारणा झाल्यात आणि गरिबासनी न्याय भेटतोय. आणि तुमच्या मीडियातर्फे महत्वाचा विषय की सामान्य माणसांची बैल वर येतात, हे मला पण आनंद होतोय. म्हणजे आज माझी बाईट घेताय म्हणून नाही, किंवा बघा दहा जणातला एक बैल तुम्ही आणला ना वर सामान्य माणसांचा, तरी तुम्ही दहा बाईट घेतलेल्यातले जिंकलं, जग जिंकल्या गोष्टी येतात. कसं तुमच्या हातात आहे की बाबा किती तुम्हाला लोकांच्या पुढं चांगलं मांडायचं आणि वाईट टाळायचं. तुम्ही जेवढं चांगलं मांडशीला तेवढं शंभर टक्के ही क्षेत्र एक नंबर मध्ये जाईल.
अं, त्या गाडीबद्दल
राजान सम्राट ती गाडी टॉपचीच आहे. ती गाडी आता म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरचीच गाडी आहे. त्या गाडीचा विषय म्हणजे काहीच नाही, म्हणजे ती रिसर पळून राहते आणि ती गाडी आता हरणं म्हणजे सहजासहजी मुश्किल आहे. ज्यावेळेस दोन्ही बैल टॉपची पायरा चांगला घडून येईल किंवा गाडी जोडून पळेल ती गाडी मारू शकते, नाही तर आत्ता सहज ती गाडी म्हणजे पूर्ण जुळी आहे. ते आदत खोंड सम्राट राजे ते अशी पळते की जाग्यापासूनच छकडं काढून पळते गाडी, म्हणजे ती गाडी पळते की. फक्त काय झाला आमचा फायनलचा विषय की नऊ गाड्या होत्या ना, आम्ही आठ गाड्या होत्या नऊ होत्या, म्हणून आम्ही थांबवत होतो मैदान. पण माणसाने काय वाटायचं की त्यासने आज एक नंबर होणार नाही म्हणून पावसात थांबतेत किंवा यांच्या भागात नाव जाईल. नाव जाण्याचं किंवा एक नंबर करण्याचा हेतू आमचा नव्हताच पहिली गोष्ट. फक्त की एक सगळ्यासनी न्याय भेटावा ह्या गोष्टीसाठी चाललेलं.
आता इतकं वर्ष तुम्ही क्षेत्रात आहे, तुम्हाला काय वाटतं अलीकडे कसं चाललंय क्षेत्र काय?
क्षेत्र काय तोंड बघूनच चाललेले गोष्टी, पैरं पण तोंड बघून होते किंवा ह्या गोष्टी. आता आम्हाला पण मस्त वायदीला येतात, प्रत्येक जण फोन येतात, आम्ही पण वायदी घेतो, काही जणांना देतो. आज आता काल आम्ही औरंगाबादच्या पुढनं बैल आणलेला, काल आमचा त्यांचा पाहुण्यांच्या पाहुणचार झाला, आमचा आमचा खर्च झाला किंवा आम्हाला काल राहायचं होतं म्हणून आम्ही त्याला म्हणून बैल बोलवला. म्हणजे आमची काल ईर्ष्या असेल किंवा हे आम्हाला भागात नाव ठेवायचं होतं म्हणून आम्ही त्याला म्हणून बैल आणलाच ना बोलवून. म्हणजे प्रत्येकाला तसंच हौस आहे बैल मालकाला. फक्त एकच की बैल मालकांना वायदी देताना पण एक विचार करायला पाहिजे की आपला कोण तेवढा टॉपचा पळत असेल तर टॉपच्या बैलाला वायदी देऊन बैल घाला, शंभर टक्के तुम्ही उजेडात जाणार. किंवा दोन नंबरची बैल घालून पण उजेडात जाऊ शकतोय बैल. असं नाही की बाबा की वायदीवर जाऊ बैल घातला पाहिजे आणि काय.
आता कुठं काय बी लढत होती आपण बैल झुकतोच ना पाटील साहेब.
शंभर टक्के आपण नाव आपलं जाऊनच देत नाही.
हा
शक्यतो करून ज्या ज्या वेळेस नाव आपलं निघेल त्या नावावर आपली गाडी पळते. टिटवीची गाडी शंभर टक्के पळते गाडी. असं नाही की ही गाडी आहे ती गाडी आहे ते विचारच करायचा ना. गाडी आहे ना, हा बघा गट चुकूच्याला शिमीला ती गाडी आली तर तुम्ही हरणारच आहे किंवा फायनलला, मग त्यापेक्षा गटातच काहीतरी होईल ना आपल्या खालवर.
हम्म.
काही मार खायला झालं तर घरी टेम्पोत बैल भरून दोन नंतर घरचा तर उद्योग करू शकतोय ना आपण. हा का दिवसभर पोटात भ्या ठेवून बसायचं आहे की ह्यो लागोनी ह्यो लागोनी, हा काय ते होईल ते होईल एकदा.
काय होईल ते होईल म्हणताय का?
म्हणून तर काल आम्ही पहिल्याच दुसऱ्याच गटात गाडीवर झोपलेली ना सगळ्यांच्या आधी रानलेला फाटीवर बैल.
हम्म हम्म अं, एकटीच पाहिली गाडी काल गटाला?
होय, हा एकटीच पाहिली गाडी.
अं, नाशिकचं कसं काय नियोजन लावलं, इतकं लावून बैल कसं काय आणलं तुम्ही?
अं, नाशिकचा म्हणजे त्या खोंडानं ह्याच्या आधी चांगल्याच गाड्या मारलेल्या काशेगावमध्ये टॉपचे.
हम्म.
ह्या राजाची सम्राटची पण ती गाडी त्यांचं एक दोन तीन फुटांनी तो खोंड लागलेला.
हम्म.
आणि आमचे प्रदीपांना सुर्वे कराडमधले, त्यांच्या नावानं हा बैल पळतोय, त्यांचा तो करार झालेला आहे नाशिकच्या खोंडाचा.
हम्म. हम्म.
मग ते झाल्यानंतर आमचा ऍक्च्युली काल पायरा दुसरी बरोबर होता बैलावर. पुन्हा त्या बैलाचा त्यांचा घरचाच खोंड ती गाडी पाहणार होते. मग त्यांचा खोंड आजारी असल्यामुळे ते म्हणले आपण पळूया. मग आम्ही पण आमच्या बैल मालकासनी म्हणलो की आपण नंतर पळू, दुसरा पायरा झालेला असेल, त्यांची समजूत काढून आपण त्या, त्या बैलाबरोबर पळालो.
अं, आता तुम्ही कळलं, तुम्ही नियोजन पण करता ना पाटील साहेब बऱ्याच बैलांचं?
आता नियोजन आपण सगळ्यांचं करतो, पण कसं कसं होतं विषय, एखादी चांगली गाडी पळत असलं तर त्याला आपण शंभर टक्के सांगतो की बाबा तू ह्या बैलावर ही गाडी पळ, तुझी गाडी एक नंबर मध्ये पळेल.
हम्म हम्म
आणि अशा गोष्टी काय काय वेळेस काय काय सांगून गाड्या पैरे केलेत, त्या बैलांनीच आपल्या गाड्या मारलेत. पण असं नाही की बाबा पण जिंकतोय ना एकूण त्यात चांगला बैल पळतोय, हा लागतोय ना आपलीच गाडी मारतोय.
तुम्ही कधी कधी एका सीमेत लागता होतं का तसं म्हणजे?
मग तसं काय नाही, तसं काही शे घ्यायचा नाही की म्हणजे असं आपण केलं वाईट पण, पण त्याचा गुलाला गेला हे आनंद ठेवायचा आपल्यामुळे.
हा आता शंभर ड्रायव्हरच होता का तिन्ही फेरायला काल?
हा तिन्ही फेरायला शंभर
काय म्हणला गटाला सेमीला कसं स्पीड लागली?
सेमीला चांगलंच लागले. सेमीच महत्वाचा आम्हाला लय टफ होता, म्हणजे टफ होता म्हणजे एकच गाडी होती शंभू. आता शंभू हा शंभूनं त्या मागच्या एक दहा दिवसापूर्वी काशेगावला पाच लाखाच्या मैदानाला एक नंबर केलेला आणि अंतरानं केलेला, तेव्हा सगळ्या गाड्या मारलेल्या.
फाईट होती चांगलीच म्हणजे. हा.
आणि त्याच्यात बिग पॉईंट आपली की कडेला गाडी लागलेली. कडेला लागल्यानंतर असं वाटत नव्हतं की की बाबा गाडी राहील किंवा आपण गाडी मारू. मग आपल्या बैलांना कडनं सिद्ध करून दाखवलं की मी पब्लिकचा बादशाह आहे आणि आतल्या बैलांना त्याचं काम, हा ते पण आपले ते पण जुन्या नादातलेच आहे.
म्हणजे आपली मैत्री खात्री झालं ना काल?
असं नाही की त्या माणसासनी कळंबीच्या अधिक भावला की असं की राग नसतोय किंवा काय, त्यांचं खेळणं वेगळं आहे.
हा
आणि त्या माणसाला पण ज्यावेळेस टॉपला बैल पळतो ती टॉपच्या बैलातच टॉपचा तो बैल पळवतात.
हो हो.
आणि जो दोन नंबरचा हलका बैल आहे किंवा वायदे मागितले तरी ती बैल देत नाहीत. पण माणसाने गैरसमज वाटतं की तो बैल असाच पळते, म्हणजे प्रत्येकाचे बैल प्रत्येका दिले किंवा आपले पहिल्यापासून संबंध आहेत त्या माणसाला शंभर टक्के बैल देणारा.
आज आता चार तारखेला माझ्या गावाजवळ मैदान आहे तांबव्यात, तरी तांबव्यात बैल पाहणार नाही, नाही पाहणार.
तांबू. हा, का हो घरचं मैदान असून का नाही म्हणताय?
इथनं दोन किलोमीटर वस्ती आहे, पली नदी आहे, आवाज इथंच येतो नाही.
माहित आहे का असं कारण का?
एक काय झालेला विषय, ज्यावेळेस बंदीचा काळ होता त्यावेळेस आपल्याकडे एक खोंड होतं आणि महाराष्ट्रातला बंदीतला सगळ्यात टॉपचा आतला स्पीडचा बैल मांगडे तात्यांचा सुंदर, तो पुण्यावरून नुसत्या अवघ्या सात हजार रुपये शर्यतीला, म्हणजे तात्यासने एकदा बैल मागितलं, पण शर्यतावर तात्या बारके असंच काय नाही म्हणले, तू बैल मागितलायस ना दिला, तुला नाही म्हणायचंच नाही.
हम्म हम्म अरे वा,
त्या माणसानं आपल्याला त्यावेळेस दिला. आणि ज्यावेळेस मुंबईला जावा जावा बैल मागितला आपण पळवायला, त्या त्या दिवशी त्यांनी चालू पैर फोडून आपल्याला बैल दिलाय. मग त्या माणसाला त्यांचं आपण विसरू शकत नाही, म्हणजे जे आपल्याला दिवस त्यांनी दाखवलेत ते आपण विसरू शकत नाही. म्हणून उद्या शंभर टक्के बैल चार तारखेला त्यांच्या घरा म्हणजे बोरमध्ये मैदान आहे, त्यांचा बैल जिथं बांधतात तिथं मैदान आहे, शंभर टक्के त्या बैलावर पाहणार आहे सुंदरभर.
अरे वा,
आणि सुंदरभर पळून ज्या पळून ते म्हणले ना उद्या सुंदर राहून दे, त्यांच्यातलं ते आदत खोंड बारकं झोपायचं धावणीवर, तरी त्या बैलात तात्यांच्या बैलात हो बैल पाहणार उद्या शंभर टक्के चार तारखेला.
फक्त जुन्या पैशामुळे का?
हा जुन्या संबंधामुळे का तर त्या माणसानं आपल्याला ज्यावेळेस महत्वाची ईर्ष्या जी आपली शर्यत होती त्यावेळेस त्यांनी बैल दिला, त्यामुळे शंभर टक्के आपण बैल देणार त्यासनी.
तुमचा एक मध्ये तर डायलॉग लय फेमस झाला पैशासाठी, काय विषय बोलला तिथे बोलताना?
पैशाची थप्पी म्हणजे आता तुम्ही इथं गुरा आलाय, तुम्हाला इकडे कॅमेरा वळून तुम्हाला दिसेल सगळी सिस्टीम आपली.
हो बघितले गुराळ वेळ सगळं. हा हा
हा गुरा हे दिसेल तुम्हाला, किंवा आपले व्यवसाय पण मोठे आहेत, बाकीचे पण मेडिकल हे सगळे भरपूर व्यवसाय आहेत. आपण खानदानीच बैलगाडी क्षेत्रातले पण खानदानी पैशाचा पण आपल्या पहिल्यापासून चुलत्या वडिलांच्यापासून आपलं कमवलेलं आहे.
हम्म
फक्त आम्ही काय व्हायचं, साध्या कपड्यात कसं मैदानात बरं वाटतं, नाईट पॅन्ट टी शर्ट अशी वाटायचं काय काय की हे अशी जाईत किंवा ह्याच्या नावावर बैल त्याच्या नावावर हे मागणं ह्याचं नियोजन करतात काय, हे त्यांचा गैरसमज काढायसाठी त्यासनी सांगितलं. त्यासनी वाटत होतं की हे मोठे बोलतात, पण इल्या ज्यावेळेस घाटावर बिनजोडचं पहिलं मैदान होईल कराड तालुक्यात, त्या दिवशी ज्यावेळेस नाव लिहिणार आहे स्टेजवर, त्याच्या आधीगर स्टेजवर वीस ते पंचवीस लाख रुपये ठेवणार आणि नाव बैलाचं देणार बिनजोडला.
होय,
हा उजव्या साईडनं आत्ताच सांगतो, उजव्या साईडनं देणार. आणि असं नाही की पैसा दीर दाखवून देणार आणि कोणाला तयारी करायची असेल किंवा पैसे बघायचं असेल शर्यत कराय, त्याने आत्तापासून तयारी लागलं तरी चालेल.
म्हणजे एक प्रकार आपल्या इथली सगळ्यात मोठी बिनजोड खेळणार आहे म्हणताय,
हा खेळणार कराड तालुक्यात ज्यावेळेस घाटावर मोठी शर्यत होईल त्यावेळेस शंभर टक्के बैलाचं नाव पंचवीस एक लाख रुपयेवर.
बिनजोडचं का? आणि तुम्ही ते त्या दिवशी मला म्हणला पाटील साहेब की बऱ्यापैकी आपण यात्रेच्या मैदानाला पळतो, ती काय का ती जुना नाद असल्यामुळे?
यात्रेचं मैदान कसं असतंय, एक पारंपरिकच म्हणजे माणसं जास्त प्रमाणात म्हातारी माणसं असेल किंवा सगळी किंवा पाहुणं पै ज्या गावचे असते ते मैदान बघून जेवण खाण म्हणजे त्या मैदानाला एक क्रेज असते आणि जास्त पब्लिक असते. आता खाल मैदान होतं बड्डे निमित्त, पण पब्लिक कमी होतं. म्हणजे यात्रेचं मैदान असून द्या, पन्नास हजाराचं असून द्या, पण त्या मैदानाला गर्दी बघा किती भरपूर असते, माणूस उभं राहायला जागा नसते.
हम्म हम्म
मग आपण तर कशासाठी करतोय, पैशासाठी करतोय का? फक्त एकच करतोय की आपण माणसात आपला बैल दिसावा किंवा जास्त पब्लिक सिटीत आपला बैल जिंकल्यानंतर तेव्हा जो आपल्याला आनंद असतोय तो पुन्हा भेटत नाही. तर कुठं तर जाऊन एक नंबर करायचा आणि घरा शेजारी मार खायचं आणि पळायचं नाही, मग ते बरोबर वाटत नाही.
ते नाही म्हणता का? काल कशा बक्षीस?
बक्षीस आपण घेतलंय काल सहा नंबरचं, त्यांनी सहा नंबरच दिलं, आपण बक्षीस.
हा काय झालं सर नंबरला खाली सुट्टीला काहीतरी झालं ना तुमचं
हा सुट्टीला बैलच सुटला ना, म्हणजे ते काय झालं, आम्ही नको नको म्हणायचं, त्याच्यात लिंगाप्पा ते नाही म्हणायचा, बैलच पळवायचा नाही, दुसरा रोहित पण म्हणायचा बैल पळवायचा नाही, तर पावसामुळे नाही, तेच की नऊ गाड्या आहेत म्हणून, हा त्यामुळे ते नको नको, आणि त्याच्यात ते आम्ही गाडी लावत नव्हतो, वळवून घेतलेली नऊ गाड्या वळल्यानंतर आम्ही मागे घेतलेली गाडी वळवून.
पावसामुळं? हा हा हा
मग पुन्हा बळजबरीने बापू म्हणले इकडे तिकडे म्हणले सोडा असून द्या बघूया पुन्हा, पण त्यास निकाल द्यायचा नाही असं तसं, म्हणून पण नकोच या गाड्या या. तर त्याच्यातनं एक ते रोहित आत्ता सोडतोय ना आमचा अं, यापूरचा मुलगा, तर त्याला म्हणले ते चहापेक्षा किटली गरम कशाला, मालकाचं काय नाही पण तुझं कशाला.
हम्म हम्म
अहो तो बैल सोडतोय म्हणून तो मालकच आहे निम्मा ह्या बैलाचा, आणि त्याला पण चांगलंच वाटतंय ना की नेम बदलून आपले जी नेम आहे ठरली ती नियमावलीत काय शासन आपल्या म्हणजे संघटनेच्या काय बदल नको.
संघटनेच्या हा
उद्या आज असं झालं, उद्या त्याला दुसरं कोणतं मैदान गेलं आणि डायरेक्ट फायनलला गाडी सोडेल आणि तेव्हा एक नंबर करेल, मग तुम्ही काय दिवसभर करून गाड्या मारून उपयोग आहे तुमचा.
पण ते खरंच भारी ना पाटील साहेब, संघटना बिंघटना नियमावली सांगते सगळे.
सगळेच चांगलं आहे ना, आता सांगतोय ते चांगलं आहे म्हणजे सगळ्यांसाठीच चांगलं आहे. आणि उद्या नसली संघटना नसली संघटना, आज मी माझ्या भागात मी किती चालू शकतोय ते माझं मला माहित आहे. त्यामुळे संघटना नसली तर उलट माझी दररोजच मधनं गाडी पळेल आणि झेंड्यावर तर छकड्यानं सुटेल.
हा
हा ह्याच्या आधी पण माणसाने डेमो बघितलाय मागच्या चार वर्षापूर्वी, बरेच जणांचे व्हिडिओ आपल्या व्हायरल आहेत की दो तीन तीन चकड्यानं गाड्या सुटलेल्या आहेत आपल्या काही काही ठिकाणी.
ते काय यावेळेस होणार. हा
पण ही नको आहे तसलं, सगळ्याच न्याय भेटावा.
त्यामुळे सगळ्यांना लय गोरगरीब बैल आली उजेडात आहे का नाही?
लय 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 आले.
आता पहिलं तर काय सांगाल आपल्याला, दरवेळेस नवीनच काहीतरी पाटील साहेब बघायला भेटते प्रत्येक मैदानात.
पायऱ्याचं काय आपण आपल्या डोक्यानं बैल पळवतोय, ज्यावेळेस जे जास्त खोंड पळतात पैऱ्या इदमान थांबलेले जातात त्या बैलाच आपण बैल चॉईस करतो.
ते असं विचार करून हुडकत असतं तुम्ही मैदानात कोण कसं पळते काय करते असं
हा मग तेच की असंच की आता बाकीच्या सगळ्या गोष्टीचा विचार करून कुठला बैल घातला पाहिजे, कुठल्या बैला जास्त गाडी पळली पाहिजे.
असं होतं का कधी कधी एखादा गटाला बी मार खातो, तुम्हाला माहित असतं याला स्पीड लागली चांगलं टिटवीत करेल नंबर, मग ती मैदानावरती विचार चालू असतो का नेहमी?
भरपूर आहेत बैल असे नेहमी चालू असतोय, भरपूर बैल आहेत. त्या बैलासनी बैल चांगली भेटली ना कडेची तर ती बैल आता जे टॉपचे बैल पळते त्यांच्या गाड्या मारू शकतात.
हा फक्त पैर का?
हा पायरा महत्वाचा पायरा.
पायऱ्याचं किती नियोजन खट्ट लागतं तुम्हाला वाटतं पाटील साहेब? पर पर- पायऱ्यावर सगळं ठरतं पुढचं.
पायऱ्यावर ठरतं सगळं, महत्वाचा टा पायऱ्यावर ठरतं आणि ड्रायव्हरच्या वर पण ठरतं भरपूर.
हम्म.
आता काही वेळेस आम्ही पण चांगला बैल मागाई गेलो किंवा पायरा आमचा होत असेल तर तो बैलवाला म्हणतो की आमचा ड्रायव्हर, आम्ही म्हणतो की आमचा ड्रायव्हर. म्हणजे आपल्याला ड्रायव्हरचा विषय नाही किंवा शंभू उतरतो कोणाला पण देतो का सर, तसं काय नसतंय. फक्त आपलं काय म्हणणं असतंय, लहानपणातनं त्या माणसानं खोंड ड्रायव्हरनं पळवाय शिकवलेलं असतंय, त्यामुळे त्याला बसावं.
हम्म.
आणि हा हातात माहित असते किंवा त्याचं नाव होण्याची त्याला एक आवड असते ना, त्याने शून्यातनं आदतपासून पळवले असते.
त्याला बरोबर हातात माहित असतं ना कुठं काय करायचं. बरोबर.
ज्यावेळेस हिंद केसरी महाराष्ट्र केसरी होणार असते त्यावेळेस तुम्ही त्या गाडीवरनं त्याला उतरायचा आणि नामांकित चार ड्रायव्हर बसवायची आणि त्याने आई त्या पिठावर रेगोट्या वाढायच्या, म्हणायचं की मी झालो हिंद केसरी ह्यो टॉपचा ड्रायव्हर.
हम्म.
तसं नाही, आता ठराविक जुने ड्रायव्हर आहेत, तुम्ही कितीही फोन करा काय करा फोन उचलतेत.
हम्म.
दिलीप ड्रायव्हर असून द्या, तुम्ही पायरा त्यांच्याकडून होईल त्यांच्या थ्रू किंवा नाही होईल, पण तुम्ही फोन करा तो माणूस उचलतो. विठ्ठल ड्रायव्हर उचलतेत, असे दोन चार ड्रायव्हर आहेत. पण आता नाही.
चिंचोड कसं मुंबईला होता, मुंबईच्या वेळी बऱ्याच पोस्ट पडल्या की मुंबईला किंग आता बऱ्याच शर्ती केल्या.
होय, बऱ्याच शर्ती झाल्या ह्या सीझनला झाले की आता नाही म्हणले की तीस पस्तीस झाली शर्यत.
किती झाल्या शर्यती आपल्या आता मुंबईचं? सगळा आपला गोल आहे.
हा नाही, दोन शर्ती मार खाल्लेत.
हा.
एक भुंग्यानं मारली गाडी आणि खुटारलीच्या सोन्यानं.
हा. हम्म.
त्यावेळेस बैलाच्या पायात कासरा अडकलेला आणि ती शर्यत म्हणजे एकदम मैत्रीपूर्व होती. म्हणजे भुंगा म्हणजे आमचाच बैल आहे नियोजनातला किंवा चोवीस तास आम्ही बैल पळवतो तो.
हा हा.
आणि आता एक त्या दिवशी पण त्या बायाला पायात बैलाला दगड लागला बाहेरनं, त्यावेळेस एक बैल हारला.
हम्म हम्म. हार जीत चालतच आहे ना बैलगाडी क्षेत्रात पाटील साहेब.
हारल्याशिवाय तर जास्त आपण उजेडात येत नाही. काय होतं, जिंकलो दररोज की आपल्याला आपण हवेत चढतो, पण ज्या दिवशी हरतो ना त्याच्या डबल स्पीडनं, म्हणजे माझं तर वैयक्तिक आहे, ज्या दिवशी टिटवी हरल ना बिनजोडला किंवा गटाला मार खाईल, तिथनं पुढं वाईट जास्त विचार करून जास्त पैरे चांगले किंवा डोक्यानं खेळतो आणि बैल उजेडात नेतो.
हम्म. तुम्ही का तसं?
हा जा हा हे माझे खासियत आहे.
हा.
बाकी ह्यांचं कसं आहे, काय हरल्यानंतर किती टेन्शन घेतात किंवा ते नाराज होतात ते ना. आपण जेवढं हरलं किंवा काय झालं तर आपल्याला जास्त.
मुंबईत कुठलं तुमचं ते शेट ना काय ना त्यांच्याकडे म्हणजे बैल सोडता तिथे नेऊन?
अतुल शेठ पाटील तोंडरे हा त्यांच्या हा तिथंच बैल सोड.
आणि कधी येतो बैल आपल्याकडे का तुम्ही पण असता पाटील साहेब?
बैल त्यासनी पळवायचं असेल त्या दिवशी ती पळवतात, मला पळवायचं असेल मी पळवतो, आणि पुण्यात ज्यासनी प धनुभाऊला पळवायचं तेव्हा ती पळवतात. होय.
प्रवास जमतो पाहिला कधी का रेस्ट असतो मध्ये?
पुण्यात थांबतो, कधी मुंबईत असतोय, कधी इथं असतोय.
म्हणजे बैल पण पाटील साहेब ऑलराऊंडर आहे, कुठे बसतो बिसतो असं काय नाही की गोटाच लागतो.
हा कुठं पण ते ते चार जागेवर थांबतो बैल, कधी सुपण्यात असतोय, कधी वाघावात असतोय, कधी पुण्यात असतोय.
हा. शंभू कुठं पण असतो.
हा कधी पुण्यात असतोय आणि कधी मुंबईत असतोय.
हा. म्हणजे कधी आता आता मला वाटतं आता मुंबई चालू ना मे महिन्यापर्यंत पाटील साहेब, जून पर्यंत.
हा मी हो
मोठं मोठं किती मोठी मोठी शर्यत झाली आता मुंबईत तुझी?
आता लाख लाख रुपयाच्या शर्ती झाल्यात सगळ्या.
हा.
कारण आता पहिल्या तर मुंबईत म्हणजे ईर्ष्या आणि सगळे मैत्री खातीर शर्ती करतात.
चांगलं झालं. हा.
हा चांगले चाललेत शर्ती, म्हणजे ह्या वर्षी तर सगळ्या चांगले शर्ती झाल्यात मुंबईत, कोणाचा वादविवाद नाही काय.
अं, त्या दिवशी तुम्हाला आपण कुठल्या वडगावच्या मैदानात मागच्या अं, राहुल पाटलांना मूत्र पळला होता तुमच्या नावावर गाडी.
हा हा पळालेले की
काय आहे ते मैत्री खात्री सगळं
ते वेगळाच विषय आहे. ते कसं मैत्री पण नाही, एक जीवाभावाचं असल्या सगळ्या गोष्टी आहेत आमच्या.
राहुल दादा तुमच्या का?
म्हणजे हा आता विषय सांगतो की मथुरचं नियोजन मी करत होतो, पण मथुरपेक्षा आता मथुर पळतोयच तेवढा, पण जास्त आता शुभम भैया राहुल दादा टिटवीचा जास्त फोकस असतोय.
हा हा
आदनामधनं आठवड्यात चार दिवसांनी दोन दिवसांनी कोणाचा पायरा केलाय काय केलाय हे आता सगळे राहुल दादा आहेत का नाही आणि शुभम भैया ते बऱ्यापैकी सगळे म्हणजे हे करतात.
हा हा हा
म्हणजे जे आपण मथुरसाठी केलं त्याच्यापेक्षा जास्त आपल्या बैलासाठी आता त्यांचा
मुंबईत गेल्या भेटा पण येतात लगेच अड्ड्यात बैल आल्यावर.
एकामेक कंटिन्युअस फोनवर असतात चालूच,
हा हा तीन ही गाडी कशी दिसेल का?
शंभर टक्के दिसणार. फक्त ज्यावेळेस टिटवी घालल आणि मथुर घालल त्यावेळेस आम्हाला गुलाल पाहिजे म्हणून आम्ही थांबलोय. कारण का तर आम्हाला ते बैल म्हणजे टिटवीमुळे मथुर हरू नये असं माझं म्हणणं आहे, कारण मथुर हे मथुरच आहे.
हम्म.
हा
त्यामुळे जेव्हा पळेल तेव्हा नियोजन खट्ट करूनच गाडी पळणार.
हा पाहणार.
तशी आता बघा, आता आपली यात्रेचे मैदान चालू आहे, आता बऱ्यापैकी फोकस असेल कराडवरच आपला, तसं नाही पाटील?
होय आहे की आता म्हणजे ते पण यात्रेची आणि ठराविक गावातच म्हणजे जिथं चांगले मैदान होते.
हा त्या दिवशी आता कोळ्याला कोळे पण आपलं होम टाऊनच झालं आहे ना पाटील साहेब, आपल्या भागातलं सगळं.
होय होय.
काय त्या दिवशी वाटलं तुम्हाला आता फायनल रात्रीच गाडी गटालाच कळलं स्पीड लागली?
गटाला पळण्यापेक्षा की काय होतं ज्यावेळेस बैलाची त्या दिवशी दिवसभर डिरकारी चालू होती त्या अर्थी म्हणलो आज ह्यो बैल आपला एक नंबर करणार का तर करणार, हे मनात गॅरंटी होती जास्त.
हम्म. आणि एक नंबरच केला आहे ना कोळ्याचं हिंद केसरी मानाचं.
केला बैलानं. हा झाला.
कसं होतं त्या दिवशी आपल्या पोरांनी सगळी सगळी भागातली माणसं?
इच्छा म्हणजे कसं आहे, आपली इच्छा जास्त होती, आपल्या बैला विश्वास जास्त होता पहिली गोष्ट, आणि त्याच्यापेक्षा आपण आपल्या कुलस्वामी देवाने जास्त विश्वास होता, त्यांचा आशीर्वाद भेटला आपल्याला आणि आपण एक नंबर केला.
हम्म हम्म. तुमच्या दावणीला बरीच बैल झाली, तुमचा इतिहास मोठा आहे का नाही?
हा
त्यात शोच असा का असं काय नाही, इतिहास लय मोठा आहे त्याचा.
आता शिवबैल आहे ना, ह्याच्या आता सोशल मीडिया नव्हती तर ह्याच्या आधी सोशल मीडिया होत असते ना, तर आता ज्या बैलांचा रेकॉर्ड नाही त्यापेक्षा बॅक रेकॉर्ड ब्रेक आहे.
हा शो कसा आहे त्याप्रमाणे का तसंच आहे?
हा ह्यो त्याच्यापेक्षा खालचाच बैल आहे आमच्या धावून.
सुरुवात म्हणत चालेल ह्याच्यात.
हा सुरुवात आहे त्याची ना, तर ते बैल काय करते सात सात वर्ष एका एका गावाचा एक नंबर त्याच बैलाने केलाय.
हा अरे वा, पहिलं म्हणजे घरचंच असायचं तुमचं?
हा हा घरचा किंवा शेजारचा पण बैल गावल तोच बैल ते करणार एक नंबर, असा विषय होता.
हा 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 हा
फक्त त्या बैलांनी कोया गावलं नाही, त्यासनी चार पाच नंबर गावायचा, फायनल राहायचं दोन नंबर, आणि ह्याला बाकी नाही गावलं पण कोळ्या गावलं आमचं.
मग कोळ्यासाठी पण लय झाड पडलाय पाटील साहेब.
हा लय धडपडलं.
किती वर्ष झालं झाड पडलाय कोळ्यासाठी?
सव्वीस सत्तावीस वर्षानंतर एक नंबर झाला, नाही तर दरवर्षी राहते कोळ्यात फायनलला गाडी, पण दोन तीन चार पाच असा व्हायचं, पण एक नंबर झाला नव्हता आपल्याला.
पण पण एक नंबर म्हणताय. यावेळेस घरातली पण लय आनंदात असेल त्यामुळे.
होय सगळेच होते.
आता नवीन वस्त्र घेतले ना काहीतरी म्हटलं.
आता तिथे एक बसले, तिकडे एक आहे, चार एक वासरा आहे, ते सगळे पळते.
हम्म. सगळी पळतात ना चांगली तशी.
अं, आता टिटवीचं कसं नियोजन राहील इथनं पुढचं, का असंच चालू आहे तसं म्हणतात?
असंच चालू आहे तिथलं.
किती दिवसाच्या फरकानं काढता पाटील साहेब आता?
काय नाही, बैलाला एखादा एक दिवस पळलं तरी चालतंय, चार दिवसांनी पळलं चालतंय, दहा दिवसांनी पळलं तरी चालतंय.
तर तुमचा फोकस कसा असतो?
काय नाही, बैलाच्या मूडवर राहतो बघायला. आता काल आलाय बैल तरी आज डिरेक्टतोय, उकारतोय, त्यामुळे आज बैल फ्रेश आहे.
हम्म.
उद्या म्हणलं तरी उद्या परवा चार तारखेला पळणार आहे बैल आपला.
चार वेळा तुम्हीच पण तुम्ही असताच ना पाटील साहेब, इथनं जर टिटवी गेली तर तुम्ही कंटिन्यू असता का असं नसतं कधी कधी?
नसतंय काय, आपल्या कामावर आणि ह्याच्यावर बाकीच्या ह्याच्यावरच राहतंय.
हा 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 नेमकं कुठल्या जातीत मोडतो पाटील साहेब बैल एवढ्या मोठ्या मापाचा?
होय. धनगर खिल्लार.
हा, त्याचा पण किस्सा काहीतरी वेगळा आहे ना खरेदी करून आणताना?
हा लंपीत होता खोंड.
वाटलं होतं का तुम्हाला हे नाव करायला एवढं आलं?
नावापेक्षा कसं होतं माहिती आहे त्या मालकाचा आशीर्वाद जास्त लागला आपल्याला.
खरं का? हा
हा, कारण आता त्या माणसाला आम्ही बघायला गेलेलो मारुती पाटलाला, त्यांच्या बरकडे मोडलेले चार तीन तीन, आणि त्यावेळेस दवाखान्यात जाताना पैसे नव्हतं आणि हा खोंड एका साईडला बांधलेला उड्या तर घालत होता, आणि त्यांची दोन तीन बैल होती, म्हणलं त्याच्यातलं एक एकायचा आहे, असाच पैसे गरज आहे.
हा हा
मग शिखोंड बैलांना नाव केलं.
हा म्हणजे तिघांचा म्हणजे या क्षेत्रात तुम्हाला वाटते पाटील साहेब आशीर्वाद ही चांगलं पाहिजे आहे ना म्हणजे.
हा, आशीर्वाद तुम्हाला सांगतोय, दहा जण असले, दहा जणांत दोन जणांचं वाईट झालं तरी चालेल, पण चार जणांचं चांगलं झालं ना, चार पाच सात जणांचं, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला आयुष्यभर लागतो. आशीर्वाद असल्याशिवाय नाही हो, काय ना काय कोणाचं तुम्ही इथंच फेडायचं आहे, चांगलं पण करायचं इथं आणि वाईट पण करायचं इथंच आहे.
आता पाटील साहेब म्हणला की ओपन मी वायदे घेतो, तसं तुम्हाला नाही काय वाटलं बोलताना? माणसं म्हणतात तुम्ही डायरेक्ट परखड बोलता, खडखडीत बोलता व्हिडिओ सगळं.
काय बोलायचं आहे, जे करतोय ते बोलाय, स्पष्ट बोलायचं आहे ना.
हा हा हा
नाहीतर मी मोठा म्हणायचं आणि लक्षण खोटी सांगायची दुनिया पुढं, कशाला सांगायचं? जे करतोय ते करायचं, बोलायचंच ना. आणि वायदी का म्हणून माणूस घेतोय, ज्यावेळेस बैल हरणार आहे किंवा तो बैल पुढच्याला द्यायचाच नसतोय त्यावेळेस ती वायदीचं सॉंग काढतो.
हा
आणि ज्यावेळेस बैलात बैल पळतो त्यावेळेस वायदी कोण घेत नाही कोणाची. ऐंशी टक्के आहे. तुम्ही अजून पण बघा की ज्यावेळेस टॉपची दोन्ही बैल एका कोण कोणाकोण पैसे घेत नाही.
हम्म.
होय. आणि त्यावेळेस त्यांनी सात नंबर केला आणि पाच हजार आले तरी ते आनंदात असते, त्यांचा दहा हजार खर्च होऊन पण.
आता मुंबईत जी खेळतात ते सगळं शेटच असतं नियोजन, ते त्यांची मेंढर असते त्यांची.
हा सगळं असतं शेटचं असतंय नियोजन सगळं. पुन्हा लय मथुर ग्रुपचं असतं, लय जणांचं नियोजन असतंय बैलावर. म्हणजे कसं असतंय माहितीये का, बदलापुरातलं पण असतंय, आकाशराव त्यांच्यातले पण सांगतात, हर्षद विर्षद, म्हणजे लय जण बऱ्यापैकी आपण सगळ्यांच्या.
अरे वा, ते बघून भारी वाटतं ना पाटील साहेब. हा हा.